नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमधून या व्हिडिओमधून आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. ब्राझीलमधून वाढते कापूस आयात, भारताची आयात जास्त, निर्यात कमी. देशात कापूस उत्पादनात मोठा घट आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दरामध्ये सातत्या सातत्याने कमी झाल्यामुळे भारताचे कापूस आयातीचा वेग वाढला आहे. ब्राझीलकडून सर्वाधिक आयात होत असून भारताची निर्यात मात्र ऐतिहासिक नीचांक पातळीवर पोहोचली आहे. देशातील घटते उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी दर यामुळे देशात यंदा कापसाचे आयात वाढत आहे. चालू हंगामात पहिल्यात पहिल्याच आठ महिन्यामध्ये आयात गेल्या सहा वर्षातील उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. देशात सत्तावीस लाख गाठी कापूस आयात झाली. विशेष म्हणजे यंदा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियापेक्षा ब्राझीलमधून जास्त आयात झाली. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही भाव कमी आहेत, त्यामुळे कापूस आयात आणखी वाढण्याची शक्यता असल्याचे आयातदारांचे म्हणणे आहे. भारत कापूस निर्यातदार म्हणून ओळखला जातो, मात्र देशातील घटते उत्पादन आणि वाढता वापर यामुळे आयात वाढत आहे. देशातील कापूस उत्पादन गेल्या यंदा गेल्या अनेक वर्षातील निच्चांक पातळीवर पोहोचली, तर दुसरीकडे कापसाचा वापर स्थिर आहे. त्यामुळे भारताला कापूस आयात करून गरज पूर्ण करायची लागत आहे. दुसरे म्हणजे देशात उत्पादन कमी झाले, मात्र मागणी असल्याने दरही सुधारले. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच होते, त्यामुळे देशात आयात वाढत आहे. चालू हंगामात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या आठ महिन्यांच्या काळात देशात गेल्या सहा वर्षातील उच्चांकी आयात झाली आहे. गेल्या संपूर्ण आर्थिक वर्षात पंधरा लाख गाठींची आयात झाली होती. यापूर्वी दोन हजार अठरा एकोणीसमध्ये पस्तीस लाख गाठी कापसाची आयात झाली होती. देशातील उत्पादन कमी राहिल्यानंतर आणि देशात वापर वाढल्याने आयातही वाढल्याचे पाहायला मिळत आहे. निर्यात मात्र गेल्या अठरा वर्षातील सर्वात कमी दिसत आहे. आतापर्यंत देशातून केवळ तेरा लाख गाठी कापूस निर्यात झाला. यापूर्वी दोन हजार आठ नऊमध्ये निच्चांक दोन तेवीस लाख गाठी कापूस निर्यात झाली होती. यंदा एवढी निर्यातही होण्याची शक्यता कमीच असल्याचे निर्यातदारांचे म्हणणे आहे. चालू हंगामात म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पहिल्या आठ महिन्यात सत्तावीस लाख गाठी कापूस आयात झाला. सर्वाधिक आयात ब्राझीलमधून झाली, कारण ब्राझीलच्या कापसाचे भाव कमी राहिले होते. ब्राझीलमधून यंदा आतापर्यंत साडेसहा लाख गाठी कापूस आयात झाला आहे. त्यानंतर अमेरिका सव्वा पाच लाख गाठी, ऑस्ट्रेलियातून पाच लाख गाठी, मालही देशातून एक लाख गाठी हजार गाठी, इजिप्तमधून त्र्याऐंशी हजार गा कापसाची आयात झाली आहे. विशेष म्हणजे या सर्वच देशामध्ये कापसाचे भाव भारतीय भावापेक्षा खूप कमी होते, त्यामुळे देशाचे कापसाची आयात झाली आहे. तर देशातील कापूस आयात किती गाठीपर्यंत झाला आहे ते आपण बघूया. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सत्तावीस लाख गाठी कापूस आयात झाला आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पंधरा लाख, तर तसेच दोन हजार बावीस तेवीसमध्ये चौदा लाख, दोन हजार एकवीस बावीसमध्ये एकवीस लाख, दोन हजार वीस एकवीसमध्ये अकरा लाख, तसेच दोन हजार एकोणीस वीसमध्ये पंधरा पॉईंट पन्नास लाख. तर हे होते मित्रांनो अशाच प्रकारची माहिती होती. मित्रांनो ही व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.